अर्धा घंटा झाला फोन करून, अजून बी गण्या आणि सुन्या नाही आलेले. 10-15 मिनिटात येतो म्हणाले होते. आता डबल फोन लावा लागते गायले. आता चला यायला फोन लावून पाहू आता कुठे आता लेक. हां हॅलो गण्या, किती टाईम आहे रे राहायचे हो? अर्जंट काम असलं की येत नाही लेका हो तुम्ही कधीच. हां बरं बरं, या लवकर या. आणि कोणाला सांगा नका मी इकडे मयात आहोत, या लवकर.
काय राहुल्या, कोण एवढं अर्जंट बोलायला आम्हाला, काय झालं?
कोणाला सांगितलं तर नाही ना बे मी इकडे मयात आहोत? नाही सांगितलं, पण काय अर्जंट काम आहे? काही कांडबिंड केला का तुया? सुन्या लय बेकार झालं गड्या, आता तुम्ही दोघंच वाचवू शकता मला.
भेताड तोंड्या, सांग ना पहिले काय कांड केलं तो तुया?
गडे हो, काल म्या शितलीले propose केलं.
ओ मावा गण्या, आता बेमोत मेला हा रावल्या. रावल्या, तुला अख्ख्या गावात दुसरी कोणती पोरगी नाही दिसली का बे? साल्या रावल्या, तुला माहित नाही का त्या सितलीचा बाप आणि तिचा तो सायको भाऊ? हा तुले का बेमोत मेला आता.
गडे हो, आधीच तर मी चांगली फटारून राहिली आणि त्यात तुम्ही असे बोलून राहिले.
रावल्या, त्या कामच तसं केलं बाबू, आता तयारीत राहा मार खायच्या. पाय ना कसे तुले पोत्यात घालून कुथाडतात तिच्या घरचे तर. 4 वर्षा पहिले त्या मागच्या येटातल्या गोप्या नाही का शितलीच्या मोठ्या बहिणीवर लाईन मारत होता. मग तिनं काय केलं, तिच्या बापाला सांगितलं आणि असं बजाडलं की नाही तिच्या बापानं तिच्या त्या सायको भावानं गोप्याले. तुला तर माहित आहे सगळं, आपण तर तिथं बसून मजा पाहू राहिलो तो.
म्हणून तर मला लय भेव लागून राहिला गडे हो.
बरं त्या त्या शितलीले कधी काय केलं propose?
काल रात्री म्या तिले व्हॉट्सअपवर मेसेज केला.
मग शितलीनं काय रिप्लाय दिला तुले?
तिनं काहीच रिप्लाय नाही दिला मला.
दाखव बरं तो मेसेज.
काल रात्रीच म्या डिलीट केला तो मेसेज.
त्या डिलीट केला? मग तिला तो वाचला काय?
हाव, वाचला तिनं तो मेसेज. दोन निळ्या टीक आलत्या ना त्याच्यावर.
सुन्या, गोरस केला गड्या या रावल्यानं तर. ते का रावल्या, तू त्या अकोल्याला शिकतं ना, तर तिथं का एकापेक्षा एक पोरी आहेत आणि तुला काय आपल्या गावातली हे शिकलीच आवडली? बरं जाऊ दे, त्या मेसेजमध्ये लिहिलं काय?
काही नाही, मले तू लय आवडते असंच लिहिलं. गडे हो, खरंच मला शितली लहानपणापासून आवडते. मी अकोल्याला बी राहू ना तर मला शितलीचीच हमेशा याद येत जाय.
आम्हाला तर त्या कधीच नाही सांगितलं या बारे.
भेव लागे मले कोणाला माहीत पडीन गडीन म्हणून.
अन आता propose करताना तुला भेवणी लागला का बे रावल्या?
पागल झालतो गड्या मी त्या शितलीसाठी. आता काय करावं मला काही समजून नाही राहिलं गड्या. का बे, तिनं सांगितलं असेल का तिच्या घरी?
सांगितलं असेल काय? अरे 100% सांगितलं. त्या गेमच झाला ना बाबू रावल्या. तो पाय शितलीचा सायको भाऊ गुड्ड्या येऊन राहिला इकडेच.
हो माव गळे हो, वाचवा वाचवा मला आता, मी पैतो होतून.
बे थांब रावल्या, त्याचं लक्ष नाही आपल्याकडे, तो फोनवर बोलून राहिला. हा तू आहे ना त्या झुडपात लप, आम्ही घेतो त्याला सांभाळून. तू बिनधास्त राह आणि तिकडे लप.
गडे हो, शपथ आहे तुम्हाला दोस्तीची, मला वाचवा.
अबे बैताळा, हा आम्ही आव ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला? तू जा होय, तू लप तिकडे त्या झुडपाईत. हा त्या गुड्ड्याचं लक्ष जायच्या अगोदर. आणि पाय तो पहिले मोबाईल स्विच ऑफ करतोय, नाही तर रिंग वाजून लागा त्याच्यावर. सुन्या, तो सायको गुड्ड्या रावल्याबद्दल जर काही विचारलं ना तर सांगतो त्याला, आम्ही बी त्यालाच पाहायला आलतो म्हणा इकडे.
हाव गण्या, हे का प्रकरण भारी जाईल का?
अरे पोट्टे हो, तुम्हाला तो रावला दिसला काय?
नाही बा गुड्डू भाऊ, आम्ही बी त्यालाच पाहायला आलतो इकडे.
काय काम होतं गुड्डू भाऊ? हा काऊन रावल्याला पाहून राहिले तुम्ही?
अरे झोपलो होतो ना मी सकाळी. हा मा बापान दिलं उठून आणि म्हटलं आण त्या का रावल्याला पाहून कुठे आहे तर तो.
नाही बा, आम्ही बी सकाळपासून पाहूनच राहिलो त्याले, आम्हाला बी तो काही दिसला नाही.
मग एक काम करा तुम्ही, हा, त्याले पा आणि मा घरी पाठवून द्या लवकर.
काऊन गुड्डू भाऊ, काही अर्जंट काम आहे का?
काय माहीत, मा बाप बोलून राहिला त्याले.
हा गुड्डू भाऊ, आम्हाला दिसला की देतो आम्ही पाठवून. हा, जा तुम्ही घरी जा आता.
गडे हो, मी आजच्या आतूनच अकोल्याला चालला जातो आता. हा, मला तुमच्याजवळचे काही जेवढे असतील तेवढे पैसे द्या आणि माझ्या घरी निरोप द्या की बाबा मला कॉलेजचं एक काम आलं, मी चाललो.
राहुल्या, तू बिंदास जा, आम्ही सांभाळतो इकडे. हा, काही टेन्शन नको घेऊ.
तू बिंदास चालला जाय, फक्त तू तुझा फोन स्विच ऑफ कर. हा.
लेका सुन्या, आपल्याला मार खा लागेल का बे?
हा पाय गड्या गण्या, आता जे होईल ते होईल, पाहून घेऊ. दोस्ताना आहे गड्या, लागलं तर मार खाऊन बी घेऊ, पण आपल्या दोस्ताला आपण वाचू आता.
लेका सुन्या, गिरीमान काही ठीक नाही दिसून राहिले. तो पाय, अण्णा इकडेच येऊन राहिला.
अरे गुड्डू, तुम्हाला रावला दिसला काय? सकाळपासून पाहून राहिलो, ज्याला त्याला सांगून राहिलो, पण कोणालाच माहित नाही आहे. तुम्हाला माहित आहे का कुठे आहे तो रावल्या?
नाही अण्णा, आम्हाला माहित नाही बा तो. आम्ही बी त्यालाच पाहून राहिलो, कुठे गेला तर तो लेक.
काहून, काय काम होतं अण्णा तुम्हाला? हा?
अरे काही नाही, आपली शितली आहे ना, आता 12वी निघाली, तर तिला अकोल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. तर अकोल्याला आपला रावल्या शिकते, मग तर ते कोणतं कॉलेज चांगलं आहे, कोणता कोर्स घ्यायचा, रावला हुशार आहे म्हणे शितली. आज सकाळीच म्हणे, बाबा त्या रावल्याला बोलवा आणि विचारा म्हणे काय तो कुठे ऍडमिशन घ्यायची आणि कोणता कोर्स पाहायचा, म्हणून त्या रावल्याला पाहून राहिलो आम्ही. हा, एक काम करता, तो दिसला की तिला माघारी पाठवून द्या.
लेका गण्या, हे तर लेका वेगळंच निघालं. आपण समजलो काय, हे काय निघालं.
लेका चांगलं झालं ना बाबा, दोस्त वाचला ना मार खायापासून. मला तर वाटे की आता रावल्याचे चांगले बत्तीस भेटले का.
मग काय करायचं आता? रावल्याला खुशखबर द्यायची का आपण आता?
लेका शितली तर मग पटली का रावल्याले? हा, नाही तर तिनं बापाला सांगून मार द्यायला लावला असता.
पण बाबू, मला असं वाटून राहिलं की आपण रावल्याला थोडंसं उलटच सांगू की आम्ही काही गळ्या पाया लागलो त्याच्या आणि हे प्रकरण मिटून टाकलं. आता तू त्या पोरीचा नाद सोड आणि त्या अभ्यासावर ध्यान दे.
हो, नाहीतरी त्यांना आपल्याला शपथ दिला की मला याच्यातून वाचवा. बाबू, हे जर प्रकरण जर वेगळं गेलं असतं ना तर लय मार खाल्ला असता का. जाऊ द्या, त्यांना आपल्याला शपथ दिली, आता आपण त्याला वाचू. आता त्याला आपण काही खरं सांगू नाही. त्याला म्हणा, भाऊ आता तू विसरून जा ना, अभ्यास कर.